डिसेंबर दोन हजार चोवीस महायुतीच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडला. यावेळी बेचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. कायद्यानुसार महाराष्ट्रात त्रेचाळीस मंत्रिपदाची तरतूद आहे. असं असूनही एक मंत्रिपद रिक्त ठेवल्यानं विविध चर्चांना उधाण आलं होतं. महाविकास आघाडीतला एक मोठा नेता महायुतीत जाणार आहे, त्या नेत्यासाठीच हे मंत्रिपद रिक्त ठेवण्यात आल्याची कुजबूज महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सुरू झाली. एकीकडे ही सर्व चर्चा सुरू असतानाच अजित पवार गटाचे आमदार आणि प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी त्यात अजूनच भर टाकली. महायुतीतीलच एक राखीव मंत्रिपद sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांच्यासाठी रिक्त ठेवण्यात आलंय, ते लवकरच महायुतीत सहभागी होतील असं थेट वक्तव्य मिटकरी यांनी केलं होतं. बरं, त्यानंतर काही दिवसातच jayant patil देखील आझाद मैदानात सुरू असलेल्या आंदोलनात उपस्थित राहून म्हटलं की माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काही खरं नाही. जयंत पाटलांच्या या बोलण्यानं ते महायुतीत जातीलच अशा चर्चांनी अजूनच जोर धरला आणि आता पुलाखालून बरंच पाणी गेलंय. आणि महत्वाचं म्हणजे आता तर jayant patil यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देखील दिलाय असं बोललं गेलं. आणि याच पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी महत्वाचं स्टेटमेंट केलं, ज्यामुळे यातून वेगवेगळे तर्क वितर्क काढले गेले. कोणी म्हणतंय फडणवीसांनी jayant patil यांना एक प्रकारे ऑफरच दिली आहे, तर कोणी म्हणतंय jayant patil भाजपमध्ये येणार आहेत याबद्दल संकेत फडणवीस यांनी दिलाय. पण यातच एक ट्विस्ट आला की स्वतः jayant patil बोलले की मी राजीनामा दिलाच नाहीये आणि इथेच समजलं की sharad pawar डोक्याने खेळले. हा संपूर्ण विषय नेमका काय आहे सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. नऊ जानेवारीला राष्ट्रवादी sharad pawar या पक्षाची एक बैठक झाली. त्या बैठकीत जयंत पाटलांनी एक स्टेटमेंट केलं की थोडे दिवस थांबा, मी स्वतः प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देतो. त्यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळात चर्चा झाली की jayant patil शरद पवारांची साथ सोडणार. यानंतर लगेचच चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला jayant patil यांनी भाजपचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे मुंबई येथील शासकीय निवासस्थानी भेट घेतली. जवळपास एक तास ही बैठक झाली आणि इथूनच सुरुवात झाली jayant patil हे भाजपमध्ये जाणार या चर्चांची. त्यानंतर बारा मार्च दोन हजार पंचवीस ला माझं काही खरं नाही, माझी गॅरंटी घेऊ नका हे jayant patil यांनी विधान केलं. तेव्हाही यांना नेमकं म्हणायचंय काय याबद्दल तर्कवितर्क काढले गेले. या चर्चा बऱ्याच मोठ्या प्रमाणात होत होत्या. या सगळ्यानंतर फडणवीसांनी जयंत पाटलांचा प्रवेश थांबवला आहे असं देखील बोललं गेलं. त्यासाठी देखील काही कारणं दिली गेली. ती कारणं काय होती तर पहिलं म्हणजे शरद पवारांच्या अत्यंत जवळचे आणि विश्वासू नेते म्हणजे jayant patil. त्यामुळं फडणवीसांना म्हणावा एवढा विश्वास अजूनही jayant patil यांच्यावर बसलेला नव्हता. दुसरं कारण म्हणजे कदाचित योग्य संधीची वाट फडणवीस पाहत असावेत आणि तिसरं कारण म्हणजे jayant patil येणार म्हणजे त्यांना कोणतं तरी मोठं खातं द्यावं लागेल, अशी बरीच कारणं देखील त्यावेळी समोर आलेली. पण अखेर या सर्व घडामोडींनंतर बारा जुलैला jayant patil यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलाय अशी बातमी आली आणि आता त्यानंतर jayant patil यांची पुढची भूमिका काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागूनच राहिलं होतं. पण याच दरम्यान शरद पवारांच्या पक्षाच्या खासदार supriya sule यांनी कालच पत्रकारांशी चर्चा करताना जयंत पाटलांनी राजीनामा दिला नसल्याचं स्पष्ट केलं आणि त्यानंतर काहीच वेळा jayant patil यांनी देखील मी राजीनामा दिलेला नाहीये असं स्पष्टपणे सांगितलं. पण यानंतरच sharad pawar यांनी बरोबर टायमिंग साधत ही चर्चा फक्त घडवून आणली होती असं बोललं जातंय. पण ही चर्चा सुरू असतानाच काल थेट विधानसभेच्या कामकाजादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जयंत पाटलांसंदर्भात एक सूचक विधान केलंय आणि ते ऐकून अनेकांच्या भुवया देखील उंचावल्या. jayant patil यांनी विधानसभेत बोलताना बांधकाम कामगार मंडळातर्फे महाराष्ट्रभर पेटी भांडी वाटपाचं काम सुरू आहे. पंतप्रधान साहेब यांनी सांगितलं की प्रत्येकाच्या खात्यावर डीबीटी करा, असं असताना आपण ही योजना का सुरू ठेवली? मफतलाल हे कपडा बनवतात हे माहीत आहे, मात्र ते भांडी बनवतात हे माहीत नाही असं पाटील यांनी म्हटलं. या प्रश्नाला आकाश फुंडकर यांनी उत्तर दिलं. आकाश फुंडकर म्हणाले की मफतलाल या निविदेत अपात्र झालेत. दोन हजार वीस मध्ये jayant patil तुम्हीच या योजनेला मुदतवाढ दिली, आपण राबवलेली योजना आहे जी आम्ही चालवत आहोत असं फुंडकर म्हणाले. यावरही जयंत पाटलांनी आक्षेप नोंदवताना प्रशासन मंत्र्याला कधीच सांगत नाही, हे अयोग्य आहे, ई टेंडर प्रमाणे योग्य तो निर्णय द्यावा असा मंडळाने आदेश दिला. माझ्या आधी ही योजना सुरू होती, मंडळाने निर्णय घ्यावा असे आम्ही सांगितले अशी आठवण jayant patil यांनी करून दिली. यावर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी jayant patil साहेब तुम्ही सध्या तरी प्रश्न विचारू शकतात, उत्तर इतक्यात तरी नाही देऊ शकत असा शाब्दिक टोला दिला. आणि यावर जयंत पाटलांनी आपला आक्षेप नोंदवताना ठराविक लोकांना काम द्यायचे हे मागील अनेक दिवसांपासून सुरू आहे, एजंटचा सुळसुळाट सुरू आहे असं म्हटलं आणि इथेच या सर्व चर्चेला वेगळं वळण आलं. जयंत पाटलांचं हे विधान ऐकताच मुख्यमंत्र्यांनी जागेवर उभं राहत अलीकडे jayant patil यांना मोदींच्या सर्व योजना आवडू लागल्यात, मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी तयार केली जाईल आणि जास्तीत जास्त पारदर्शक कारभार करू असं फडणवीस यांनी म्हटलंय. जयंत पाटलांना मोदींच्या योजना आवडत असल्याचं फडणवीस यांनी केलेलं विधान ऐकून सभागृहात अनेकांच्या भुवया उंचावल्या. या विधानामुळे सभागृहातच नव्हे तर राजकीय वर्तुळातही चर्चा रंगली. jayant patil यांना अप्रत्यक्षपणे भाजपमध्ये लवकरच प्रवेश मिळेल, पण महत्त्वाचं म्हणजे jayant patil यांना लवकरच भाजपमध्ये प्रवेश दिला जाईल या दाव्याला हवा देणारं हे वाक्य असल्याचीही चर्चा सुरू झाली. फडणवीसांचं हे विधान जयंत पाटलांना अप्रत्यक्षपणे भाजपमध्ये येण्यासाठी दिलेला सूचक इशारा आहे की काय अशी देखील चर्चाही आहेच. आणि या चर्चांनी जोर धरला त्याचवेळी supriya sule ऍक्टिव्ह झाल्या आणि supriya sule आणि jayant patil यांनी समोर येत सांगितलं की राजीनामा झालेला नाहीये. आणि महत्वाचं म्हणजे बारा तारखेला माध्यमांनी बातमी चालवली होती की jayant patil यांचा राजीनामा झाला अशी, पण दोन तीन दिवस कोणीच यावर म्हणजे sharad pawar गटाच्या एकाही नेत्यानं पुढे येत याबद्दल एकही शब्द बोलला नव्हता. आणि काल फडणवीसांनी इनडायरेक्टली जेव्हा ऑफर टाकली तेव्हाच supriya sule आणि jayant patil यांनी समोर येत स्पष्ट केलं की राजीनामा झालेला नाही आणि कदाचित इथेच पवार डोक्याने खेळतायत आणि अजूनही शांत राहून डाव टाकतायत असं बोललं जातंय. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? sharad pawar यांनी मुद्दामून ही चर्चा का घडवून आणली असेल यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि टीओडी मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.